हाय हॅलो, Ranju S चॅनलमध्ये तुमचं मनापासून स्वागत. सर्वात पहिला सर्वांना गुड मॉर्निंग. आज मी तुम्हाला सकाळ सकाळ एक रेसिपी शेअर करणार आहे. म्हणजे आज माझा बेत होता की हे बनवायचं गोड शिरा नाश्त्यासाठी. मोस्ट ऑफ आम्ही नाही बनवत, आम्ही पोहे उपमा असंच बनवतो, कारण की शिरा खूप म्हणजे असं गोड असतो ना, मग सकाळी खाणं थोडं हेवी होऊन जातं. पण तरी पण बोला खूप महिने झाले आम्ही बनवला नव्हता, तर मी बोलली आज बनवूया आणि ती रेसिपी मी तुमच्याबरोबर शेअर करते की मी कशा प्रकारे गोड शिरा बनवते ते. चला मग सर्वात पहिला मी तुम्हाला सामुग्री दाखवते. रवा घेतलाय, रवा मी भाजून घेतलाय, भाजून मी पहिला ठेवून देते थर्ड टाइम. तर थोडासा कमी एक वाटीला, ठीक आहे. आणि ह्याची अर्धी साखर आहे, एवढी साखर नाही आहे कारण की मध्ये जास्त गोड होतं. तर तुमच्या आवडीनुसार तुम्हाला पाहिजे असेल जास्त गोड तुम्ही साखर टाकू शकता जास्त. मी ह्याची अर्धी साखर घेतली आणि ते काजू बदामचं हे केलेलं आहे, पीसेस केलेले आहेत आणि दोन वेलची घेतले आणि याच्यामध्ये मी दुधाचा बनवते. आता ही एक वाटी आहे आणि परत अजून एक वाटी, म्हणजे दोन वाटी दूध याच्यामध्ये ऍड होणार आहे. आणि आता गोवर्धन घी वापरते मी, कारण की मोस्ट ऑफ मी बनवताना घरचं आम्ही जे तूप बनवतो ना त्यानेच बनवते, पण आता एवढं इथे अवेलेबल नाही ना, म्हणून आम्ही हे गोवर्धन घीनेच इकडे बनवतो. ठीक आहे, चला मग मी सर्वात पहिला इथं कढई गरम करायला ठेवली आहे. आता याच्यामध्ये मी पहिला घी टाकून घेते, बऱ्यापैकी टाकायचं आहे कारण की तसं मग ते लागणार असं आहे ते. आपण कमी टाकलं ना मग तसं होणार नाही शिरा तो, कारण की आम्ही म्हणजे इकडे आम्ही विकेंडला येतो, पण जिथे आम्ही ते मेन राहतो ना तिकडे मी बनवते घरामध्ये तूप. तर मग ते कसं जास्त बनवलं जातं आणि ते कसं जास्त प्रमाणात टाकलं जातं. आता बऱ्यापैकी मी ते टाकलंय, ठीक आहे. त्याच्यामध्ये मी वेलची सोडून बाकीचं सगळं ऍड करणार आहे. हे थोडं परतून घ्यायचंय. आता काजू बदाम थोडेस दोन तीन मिनिटं असे परतवायचे, जास्त नाही. ते तुम्ही नंतर वरती टाकलं ना तर तेवढा फ्लेवर उतरत नाही त्या शिऱ्यामध्ये ड्रायफ्रूटचा. तर पाहिजे तुम्ही याच्यामध्ये हे पण टाकू शकता, अक्रोड पण टाकू शकता, कारण की आम्ही टाकलेले आहेत आणि खूप चांगलं लागतं. आता हे झालंय बऱ्यापैकी. आता मी याच्यामध्ये रवा टाकून घेणार आहे. तर रवा ना तीन चार मिनिटं चांगला परतून घ्यायचा याच्यामध्ये. आणि रवा पहिला भाजून घ्या, मी तर भाजलेला आहे ऑलरेडी, मी स्टोअर करून ठेवून देते भाजून.
आता दोन तीन मिनिटं झालंय परतून चांगलं तुपामध्ये रवा. ठीक आहे, आता याच्यामध्ये मी दूध ऍड करणार. तर एक वाटी आणि अजून एक वाटी म्हणजे दोन वाटी. काय काय लोक पाण्यामध्ये पण करतात, मग डिपेंड जसं तुम्हाला आवडतं तसं. दूध हे मी गरम करूनच घेतलेलं आहे. पाणी पण तुम्ही समजा करत असाल तर पाणी पण गरम करूनच टाका. आता बघा दूध याच्यामध्ये ऍड करून झालंय. आता ना मी वेलची दोन घेतलेली वेलची ती सोलून याच्यामध्ये ऍड केली आहे. आता ना थोडं मी याला झाकण मारून ठेवते दोन सेकंद, नंतर मी याच्यामध्ये मग साखर ऍड करते. आता टाकलं ना तर पाणी सुटणार. आता मी याला दोन सेकंदासाठी ठेवून देते झाकण मारून. आता बघा मी चेक करते. हो, दूध जे होतं ते बऱ्यापैकी पूर्ण हे झालेलं आहे, ऑब्झर्व झालेलं आहे. ठीक आहे, आता मी याच्यामध्ये साखर ऍड करणार आहे, कारण साखरेला पण पाणी सुटतं. आता त्याच्यामध्ये पण ते हे होणार. तसं पण गरम दूध किंवा गरम पाणी तुम्ही टाकता शिरा बनवताना, त्यामध्ये ऍक्च्युली तो शिजून जातो तेव्हाच. तर चांगला मिक्स करून घेणार आणि तीन मिनिटं, तीन चार मिनिटं त्याला झाकण मारून ठेवून देणार. मग आपला झटपट असा होणारा शिरा तयार होईल. आता काय काय लोक म्हणजे उपवास ह्याचं सांगते मी, सॉरी प्रसादाचं उपवासाचं बोलते, केळ टाकतात, त्यांनी पण चांगलं होतं, वेगळीच टेस्ट लागते त्याला. ठीक आहे, आता थोड्याला वाफून दे. तुम्ही ड्रायफ्रूट नाही टाकले ना तरी पण चालेल, तसं मग तो चांगलाच होतो, असं काय आहे नाही. म्हणजे ड्रायफ्रूट बिफ्रूट सगळं आता आलेलं, पहिला कुठे काय होतं असं नाही. आता राहून दे, तीन मिनिटानंतर होऊन जाईल रेडी. चला मग बघू. हा, तर रेडी झाला आपला शिरा.
चला मग आता आपला नाश्ता पण रेडी आहे. या मस्त ज्या वातावरणामध्ये तर आपण नाश्ता करूया. तुम्हाला माझी रेसिपी कशी वाटली ते तुम्ही मला कमेंट करून सांगू शकता. Okay, thank you, bye bye.